गोष्टी असतात त्याच्यामध्ये काही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर हे महत्वाचं असतं, ज्याच्यामध्ये पर्यटन स्थळापर्यंत पोचणारे उत्तम रस्ते, पर्यटन स्थळाची सफाई, त्या ठिकाणच्या पब्लिक अम्युनिटीज, पब्लिक शौचालय हे देखील स्वच्छ असले पाहिजेत, त्या ठिकाणच्या पब्लिक अम्युनिटीज चांगल्या असल्या पाहिजेत. या काही बेसिक गोष्टी जरी आपण केल्या तरी देखील पर्यटक त्या ठिकाणी येत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं असतं की पर्यटनाकरता एक पर्यटनाची संस्कृती असते, जी जर आपण तयार करू शकलो, आणि ही संस्कृती तयार करायची असेल तर जेवढ्या लोकल कम्युनिटीज असतात त्याचं जेवढं इन्व्हॉल्वमेंट हे पर्यटनामध्ये वाढेल तेवढं त्या ठिकाणी पर्यटन अधिक चांगल्या प्रकारे होतं, पर्यटकांना अधिक एक्सपिरियन्स हा त्या ठिकाणी प्राप्त होत असतो. अलीकडच्या काळामध्ये पर्यटनाचा अर्थ एक्सपिरियन्स आहे. हा एक्सपिरियन्स जर आपण देऊ शकलो तर पर्यटक येतात, ते थांबतात. आणि मला असं वाटतं की या दृष्टीनं दोन गोष्टी पर्यटन विभागाने निश्चितपणे केल्या पाहिजेत, त्या आपण करताच आहात, पण त्या अधिक प्रभावीपणे आपण केल्या पाहिजेत. एक, संपूर्ण वर्षभराचं आपलं महोत्सवाचं कॅलेंडर आपण तयार केलं पाहिजे. जानेवारीत कुठे महोत्सव होईल, फेब्रुवारीत कुठे महोत्सव होईल, अशा प्रकारचं त्या त्या भागामध्ये ते ते जे सण आहेत, वार आहेत, त्या त्या ठिकाणचं जे महात्म्य आहे, जे स्थान महात्म्य आहे, त्या स्थानावरचं उत्सवाचं महात्म्य आहे, असं सगळं एकत्रित आपण जर टिपून घेतलं म्हणजे आषाढीच्या काळामध्ये आपण पर्यटनाकरता लोकांना त्या ठिकाणी पंढरपूरला घेऊन जाऊ शकतो आणि लोकांना तो जो काही वैष्णवांचा मेळा आहे तो दाखवू शकतो. तर त्याचवेळी आपण गणपतीच्या काळात अतिशय चांगली व्यवस्था करतो आणि विसर्जनाच्या मिरवणुकीकरता अलीकडच्या काळामध्ये तर परदेशातनं इतके पर्यटक येतात आणि साऊथ ईस्ट एशियन कंट्रीमधनं जे पर्यटक येतात ते तर अलीकडच्या काळामध्ये आपल्यासोबत गणपतीची आरती देखील म्हणतात आणि तो एक वेगळा सोहळा हा या ठिकाणी तयार होतो. त्यामुळे अशा प्रकारचं एक पूर्ण कॅलेंडर वर्षभराचं हे आपलं असलं पाहिजे, जे पब्लिक डोमेनमध्ये असलं पाहिजे, जे प्रत्येकाला माहिती असलं पाहिजे. आणि या कॅलेंडर सोबत आपण जेवढे टूर ऑपरेटर्स आहेत या सगळ्या टूर ऑपरेटर सोबत एक ॲन्युअल कॉन्फरन्स केली पाहिजे की यावर्षी आम्ही आमच्या पर्यटन विभागाच्या वतीनं हे हे उत्सव ठरवले आहेत, हे हे महोत्सव ठरवलेले आहेत, त्यामुळे तुमचे टूर्स देखील तुम्ही तशा प्रकारे त्या ठिकाणी ऑर्गनाईज करा. त्यातून आता जे राम शिंदे साहेबांनी आपल्यासमोर मांडलं की संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात माहिती पाहिजे की अशा प्रकारचा महोत्सव होतोय, तर हे जर आपण आधी करू शकलो तर टूर ऑपरेटर्सला देखील आणि ज्या लोकांना त्या ठिकाणी यायचंय त्यांना देखील त्याचा फायदा होतो. दुसरं महत्वाचं, अलीकडच्या काळामध्ये लोक सर्व प्रकारची बुकिंग हे ऑनलाईन करतात, सर्व प्रकारचं प्लॅनिंग हे देखील ऑनलाईन करतात. त्यामुळे आपली जी काही पोर्टल आहे, वेबसाईट आहे, ही इतकी जास्त इंटरॅक्टिव्ह असली पाहिजे. चॅटबॉट सहित आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून आपण अशा प्रकारची व्यवस्था उभी केली पाहिजे की कोणी जर आपल्या इथे येऊन केवळ एवढं सांगितलं की मला 4 दिवस फिरायला जायचंय, मला ऑप्शन द्या, तर आपल्या पोर्टलवरच सगळे ऑप्शन्स त्यांना मिळाले पाहिजेत. आणि ते नुसते ऑप्शन देऊन चालणार नाही, तर त्या ऑप्शन सोबत तिथलं बुकिंग, तिथल्या व्यवस्था, या सगळ्या गोष्टी जर आपण एका सिंगल पोर्टलवर उपलब्ध करून देऊ शकलो तर मला असं वाटतं की पर्यटनामध्ये आपली गाडी सुसाट वेगाने धावेल.